काय जय भीम जय शिवराय. तर बघा आज आम्ही चाललोय थोडा राईडला अक्षा बीचला, अक्षा आणि दाना दाना बीच दाना पाणी बीचला.
अरे कहना क्या चाहते हो?
तर आम्ही आता चाललोय चौघ जण. सगळ्यांना बोलत होतो कोण आलं नाही, तर आता आम्ही चाललोय चौ-, चौघ जण. घर घरातून स्टार्ट करणार होतो ब्लॉग, पण ते मामा आलेले थोडं पत्रिका वगैरे द्यायला, तर त्यांना इथं सोडायला आलो गोरेगाव स्टेशन, गोरेगाव स्टेशन पाठीच आहे. तर आता आम्ही इथून निघतो, पहिला जातो पेट्रोल पंपमध्ये. पेट्रोल पंप कमी आहे सगळ्यांच्या गाड्यांमध्ये. पेट्रोल पंपमध्ये जातो, पेट्रोल वगैरे टाकतो आणि मग तुम्हाला भेटतो पुढे रस्त्यामध्ये. चला टाटा बाय बाय, भेटतो पुढे. तर भावांनो आमचा झाला आता पेट्रोल वगैरे टाकून सगळ्यांनी टाक्या फुल केल्या नाही बघा, पेट्रोल इथं पेट्रोल टाकला, टाक्या वगैरे फुल केला. आता आम्ही निघतो डायरेक्ट जाऊ पहिला अक्षाला, अक्षावरून दाना पाण्याला जाणार आहे. तर तुम्हाला दाखवतो आता, लावतो मोबाईल हेल्मेटला आणि पुढे स्टार्टिंग करतो. चला bye.
Two thousand years later.
तर भावांनो ते दोघं गेले पुढे तिघं जण, मी पाठीत राहिलोय, मोबाईल लावत होतो. आणि रोड एवढा घाण होता ना सांगू शकत नाही, खूप घाण, खूप खराब रोड झाला इथे, रोड बनतोय ना म्हणून. तर आता आपण आलो जवळच आलो अक्षाच्या, पण दाखवतो. ते लोक गेले पुढे, पोहोचले पण असतील माझ्याखालची. मी इकडे लावत होतो तो हेल्मेटला मोबाईल, म्हणून थोडं थांबलो म्हणून टाइम लागला. ते लोक वाट बघत असतील पुढे जाऊन.
A few moments later.
काय डोक्यावर पडलाय का रे हा? कुठं आहे मेन रोडवर? नाही दिसत आहे बे. हाय. <laughs>
डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है.
दिसला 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 चुप. अक्षा दिसलेला येडाईच.
इकडे जायचं सरळ या.
अक्षा बीच लिहिलंय हे काय अक्षा बीच?
पण आपल्याला अक्षय बीचच्या आतमध्ये जायचं होतं ना.
अरे हा बोला दाना पाणी.
कुठं?
पैसा लावला.
पहिला दाना पण जायचा. चला मग. मग तुम्हाला पहिला डिसाईड नाही करता येत अक्षय बीच दाना पीठ. चल आता असाच
भाऊ,
दे ने भेंडी. अक्षय बीच करताय आणि भेंडी दाना पाणी सांगितलं तरी मेन रोडवर उभा आहे तरी आतमध्ये बोलतो.
तू अक्षा बीच मध्ये का गेला आम्हाला माहिती आहे.
कशाला गेलोय?
हा का गेला तिकडे माहिती आहे ना? हा चल.
खाली एडी साहेब सगळे डोक्यावर पडलेत. चला आता आपण जाऊ दाना पाणीला. आता बोललो ना मी पहिला डिसाईड अजून झाला ना अक्षय बीचला की दाना पाणी, तर पहिला दाना पाणीला जायचं बोलतात. आता आपण जाऊ यांच्या पुढे दाना पाणीला. खूप झालं कधीपासून सेफ राईड सेफ राईड करून चालत होतो हळूहळू, तर हे लोक पुढे येऊन आम्हालाच हरवलेलं आहे. यांनी आता आपण यांना हरू. ए बात, इथं काहीतरी खायला आहे पण येते वेळी आपण खाऊ, आता जाते नको, नाही तर बीच घाण करतील, खातील आणि बीच घाण करतील.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आता check the view guys, check the view, what a view guys, what a view. Lane check करो, छोटा सा लीन, छोटा सा लीन, छोटू सा लीन, या फुल डीजे. तर दाना पाणी इकडे आहे बघा, इथे पण रोडचं काम चालू आहे. मला खूप थंड प्यायचं मन होतंय पण मला मनाई केले एकाने, तर मी थंड काही पिऊ शकत नाही, पिणार तर फक्त साधं पाणी. माझ्यावर बॅन टाकले, बॅन केले मला थंड पा थंड काय खाण्याचे पिण्याचे. What a view guys, what a view. ते बघू शकता बघा, हा दाणे पाणी आहे, दाना पाणी. तर आपण लावू गाडी इथे पहिला कुठेतरी, इथे जाऊ की पुढे जाऊ, इथेच गाडी लावू पहिला. दाना पाणी हे बघा आले काय असे ना, असे गोल फिरून लावू आपण गाडी.
अशी लावायची होती. हे पब्लिक चेक the view. एक सेकंद तुम्हाला दाखवतो, चेक करा. दाना पाणी बोलते, दाना पाणी. हे बघा काय करतात नांगडे उंगडे. <laughs> चेक करा, भारी इकडे रात्रीचं पण भारी वाटतं इथे. आपण ना तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो, तिकडे इथून जाऊ, तिथून उतरू, तसा तसा तिकडनं तिकडे जाऊ. पब्लिक चेक करा, आम्ही आलोय दाना पाणीला. चेक करा, व्ह्यू चेक करा, व्ह्यू चेक करा. हा बघा, हे चाले येडे आहेत, मला हरवलं तिकडे त्या गल्ली आमच्या आतमध्ये त्या ट्रॅफिक मध्ये जाऊन दिलेलं आहे. बोलतो मी मेन रोडला आहे तरी बोलतात की नाही आतमध्ये, आतमध्ये आतमध्ये नाही बोलला, गेटवर बोलला, गेटवर काय पकवतो तुम्हाला मी दाखवतो.
चल.
तुम्ही ऐकला आता रेकॉर्डिंग, आतमध्ये दाखवतो, नंतर ऐकवतो तुम्हाला किती खोटं बोलते ते लोक. पहिला व्ह्यू चेक करा, किती भारी वाटतंय, मस्त. पुढे हा ते बघा, आम्ही आता तिथे चाललोय, तुम्हाला दाखवतो. ए चल करू काय, चेक करू. बघा सगळं काके वगैरे फिरायला चालले तिकडे आतमध्ये, बीच फिरायला जात आहे. आपण डायरेक्ट तिकडे टोकावर जाते जंगला बिंगला. तो बघा तो अक्षा बीच जवळच आहे, बाजूला बाजू बाजूलाच आहे. हा दाना पाणी, याला दाना पाणी बोलला तो अक्षा. ते लोक तिकडे तुम्हाला दिसत आता मला झूम करून दाखवतो बघा. झूम होते की नाही? नाही होत आहे. सो आपण पहिला पहिला घुसलेलो ना आणि वापिस आलो. तो तो अक्षा बीच तो बघा तिकडे, त्याला अक्षा बीच आहे तो बघा अक्षा बीच. ए तिथनंच तर जाऊन आलो अक्षा बीचला. अक्षा बीच आणि दाना दाना पाणी जवळ जवळच आहे.
बघला जा
आपण काय चालत पण जाऊ शकतो अक्षाला इथून. चला अक्षा या या तुला दाखवतो तिकडे पोहोचतो.
ओय, ओय. ओय, ओय.
लागला
भाऊ पडला आता वेंचो कव्हर फोटो भेटला, कव्हर फोटो भेटला, आजसाठी फोटो भेटला.
Record record record. Bye bye. अरे लावडा उठलं.
खूप जोरात पडला यार.
चल चल.
चलता लोग दुनिया है. तर आपल्याला एक चिकन म्हटले घालू झाला आता.
तर मित्रांनो बघितलं तर काय जोरात पडलं जरा हळू त्याला इकडं आल्यावर
कवर फोटो भेटला.
पडलो यार.
हो, हळू लागला ना, जास्त नाही लागला ना?
लागलं ना, आपलं स्टील बॉडी आहे.
त्याला लागलंय,
लागणार नाही.
त्याला लागलंय तो सांगणार नाही, हात धुतोय वगैरे.
ए लागलंय ना रे, फक्त नकाला लागलं थोडस, बाकी
कमेंट मध्ये सांगा लागलं असेल की नाही, तुम्हीच सांगा. असे दगड दगड दाखव रे कसे आहेत दगड दाखवा आणि सांगा लागलं असेल की नाही.
ए नाही लागलंय.
अरे इथं थोडी पडलाय तो.
हा बघ काय पण होतं, सेम दगड आहेत ना पण.
पॅन्ट पॅन्ट पण पूर्ण ग्रीन ग्रीन झाले माझी, थोडीशी धुतो. आता लय पब्लिक हसणार आहे माझ्यावर.
हे बघ मगारी मगारी.
कुठे इथं पनवती आहेत, वापस घालून नाही त्याला. ए भाई हसू लागले.
या आरामात आहे.
अरे अरे दोन बोट लय दुखतात रे, असे डायरेक्ट दगडा लागले बघा बघा, बघा, दिसतंय तुम्हाला, दिसतं असेल ते ना माहिती नाही, पण इथं लागलंय यार, रक्त निघालंय, लागलं. व्ह्यू चेक करा, व्ह्यू चेक करा,
मला पण
व्ह्यू चेक करा, व्ह्यू चेक करा, व्ह्यू चेक करा. हे पाठी व्ह्यू चेक कर. ए भाई आता आपण जरा जी करू फोटोशॉप, काय फोटो, शाबास.
फोटोशूट.
आता आपण जरा करू फोटोशूट थोडा, तुम्हाला डायरेक्ट बाहेर जाऊन भेटतो. लय जोरात पडलो जरा, लागले बोट दुखतायत दोन्ही, दोन्ही बोट दुखतात, लचकले पूर्ण दगडावर पडलो. चला मग भेटू तुम्हाला पुढे, डायरेक्ट बाहेर जाऊन भेटतो. आता जरा फोटो वगैरे शूट करतो आणि इथून निघतो. पब्लिक भेटतो पुढे. पब्लिक आमचं झालं आता फोटोशूट, फोटो बिटो सगळ्यांनी काढलेत भरपूर, भिजून भिजून पॅन्टे सगळ्यांच्या भिजल्यात, बसलेत कुठं कुठं. तर आम्ही आता चालतोय, आता खाली बघितलं तर पक्का पडेल वापिस. ए बाय, रस्ता खूप खतरनाक आहे पूर्ण. काय बोलतोय?
सांग सांग.
तर आम्ही तुम्हाला आता गाडीजवळ डायरेक्ट जाऊन भेटतोय. नाही तर इथे बघा, या इथे चालत वापिस गेलो ना तर वापिस पडलो तर इज्जतीचा फायदा वापिस होणार आहे. त्यापेक्षा मोबाईल ठेवतो आणि तुम्हाला गाडीजवळ जाऊन भेटतो डायरेक्ट. Okay bye bye. तर भाई आठवण आली, मी मोबाईल गाडीतच ठेवून गेलेलो. माझा दुसरावाला मोबाईल आहे ना फर्स्टवाला, तो गाडीतच ठेवून गेलेलो एवढा टाइम. मी आलो फटाफट, ते लोक येतात पाठवून, मला चेक करू ते मोबाईल गाडीत आहे की नाही. आई शपथ, त्या खूप धाव धाव चालू. चेक करू त्या गाडीत मोबाईल. हो.
हाय मोबाईल आहे, मोबाईल आहे माझा मोबाईल हाय. आता पोरं येतात तिकडून, गाडी आम्ही इथंच लावलोय बघा तिघांची पण गाडी, डिओ रेडर आपल्या एमएनएस. पोरं येत आहे, आले तर मग पुढे जाऊ, पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. मी तर आलो गाडीजवळ, ते लोक येत आहेत चालत चालत. मी धावा धावा झालो भाई, मोबाईल विसरलेलो मी, नंतर आठवण आले मला. चला तर त्यांना आल्यावर भेटवतो आणि निघतो आपण पटापट. Bye bye. निघालो आता बघा, पुढे जाऊन तुम्हाला भेटतो. हे चल निघालो बघा, हे सगळे कपल बसले तिकडे सगळे यार. रिक्षावाले गाडी
<laughs>
खूप भूक पण लागले, तहान पण लागले यार. उद्या आता काहीतरी खाऊ आणि आपण जाऊ.
Two thousand years later.
तर आम्ही आता पोहोचलोय ओबेरॉय मॉल जवळ. खूप ट्रॅफिक होती म्हणून कॅमेरा नाही लावला ऑफिस हेल्मेटला. आता पोहोचलोय ओबेरॉय मॉल जवळ. त्याला पण जायचं आहे घरी, सोनूला तिकडे रहिजाला जायचं त्याला पण. तर आम्ही पण आता निघतो, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोसर बाय बाय, टाटा.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।